नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते रांझणी येथील श्रीकृष्ण गोशाळेत गोपूजन तसेच गोवंश संवर्धनाचे कौतुक. शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिनानिमित्त आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते रांझणी येथील श्रीकृष्ण गोशाळेत गोपूजन करण्यात आले. यावेळी आमदार पाडवी यांनी गोशाळेतील उत्कृष्ट व्यवस्थापनाची प्रशंसा केली. आमदार पाडवी यांनी Taloda तालुक्यातील रांझणी येथील गोशाळेला भेट देऊन गोपूजन केले. त्यांच्यासोबत भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी आणि विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलास चौधरी यांनीही गोशाळेतील गायींना चारा भरवून गोमातेला अभिवादन केले. यावेळी भाजपचे जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष अंबालाल साठे, भाजपा ओबीसी मोर्चा माजी जिल्हाध्यक्ष प्रदीप शेंडे, जाणता राजा बहुउद्देशीय संस्थाध्यक्ष योगेश मराठे, भूषण क्षत्रिय आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार राजेश पाडवी यांनी यावेळी सांगितले की राज्यात गोमातेचे संगोपन, संवर्धन व संरक्षण व्हावे यासाठी महायुती शासनाच्या काळात गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्यात आला असून यासाठी स्वतंत्र आयोग देखील स्थापन करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गोमातेचे निस्सीम गोभक्त असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. राज्यात सर्वत्र शुद्ध देशी गोवंश संवर्धन दिन साजरा होत असल्याने या ठिकाणी गोमातेचे पूजन केल्याचे त्यांनी सांगितले. रांझणीतील श्रीकृष्ण गोशाळा ही तालुक्यातील एकमेव गोशाळा असून येथे गोमातेचे अतिशय उत्कृष्ट संगोपन केले जात असल्याचे पाहून आमदार पाडवी यांनी श्रीकृष्ण गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष आनंदा मराठे, व्यवस्थापक धनराज मराठे व सचिव अभिमन्यू चव्हाण, पिनो भवर यांचे कौतुक केले. या प्रसंगी भाजपा ज्येष्ठ नागरिक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद बोराणे, युवा शेतकरी गणेश बोराणे, गोपाल कोळी, ईश्वर गोसावी, मोहन जाधव, बहादूर ठाकरे, गौरव पाटील, अमोल कोळी, ओम भारती, शुभम भारती, देवीसिंग पाडवी, भुरा पाडवी आदी उपस्थित होते.